अधिकृत असणारे उमेदवार प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधून प्रमोद नाना भानगिरे आहेत आपल्यासोबत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नाना, काय नेमकं आजचं चित्रीकरण आहे आणि बोगस मतदान झाल्याची देखील वारंवार माहिती मिळते, काय सांगाल?
पुणे शहरात संपूर्ण ठिकाणी असं झालं की एखादा व्यक्ती जातून त्याच्या जागी मतदान केलं जातं केलं जातं. आज प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये ते स- वेगवेगळ्या जिल्ह्यातून म्हणजे बीड असन, सोलापूर असन, उस्मानाबाद असन, कोल्हापूर असन, कागल असन, या या वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक आणून त्यांचे आधार कार्ड या ठिकाणी बोगस बनवलं गेलं. त्याचबरोबर सय्यदनगर मध्ये लिमराज स्कूल असन, एस एन बी स्कूल असन, मौलाना आझाद असन, त्याचबरोबर मोहम्मदवाडी या ठिकाणी साने गुरुजी हायस्कूल असन, या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर जिल्ह्याचे लोक येऊन जवळ तीन ते साडेतीन हजार मतदान या ठिकाणी बोगस झालेले दिसतंय. आणि काही व्यक्तींचे तर लोकांचे तर मतदान करायला त्यांना कळतं की त्यांच्या जागी मतदान केलं. बरेच हिंदू लोकांचं मतदान त्या ठिकाणी अनेक लोकांनी अगोदरच करून गेले. निश्चितच हा प्रकार अतिशय दैनंदिन चुकीचा प्रकार आहे. लोकशाहीमध्ये एक घाला घातल्यासारखा प्रकार या संपूर्ण पुणे शहरात आणि ह्या प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये झालेला आहे. निश्चितच याच्या मागे निश्चित काय दडलं गेलंय हे सगळं पोलीस तपास यंत्रणामध्ये आलं पाहिजे. मी मगाशीच आरूला फोन करून ह्या संबंधित सर्व याच्याबद्दल त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यात ज्यांनी आणलेत राष्ट्रवादीचे जे काही उमेदवार आहे, ज्यांनी काही लोक बाहेर आणले त्यांच्या वैयक्तिक प्रॉपर्टीमध्ये सगळे लोक लपून बसले होते. निश्चित या सर्व गोष्टीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर शिवसेनेचे नेते प्रमोद नाना भानगिरे म्हणतायत की या भागामध्ये अनेक ठिकठिकाणी बोगस मतदान झालेलं आहे आणि बोगस मतदान करून हे लोकशाहीला आणि लोकशाहीला घाला घालण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे, तर असं होऊ नये असं प्रमोद नाना भानगिरे म्हणतायत.